राहत्या घरात तो क कशा प्रकारे एका कोपऱ्यात जाऊन बसलाय बघा.
हं.
जर समजा त्यांनी
दोन तीन दोन तीन दिवसाचा दिवस आहे वाटतं.
राहत आहे वे,
हो.
हो.
बाप रे बाप, म्हणजे तुमचं खरंच नशीब चांगलं आहे.
त्याची हो.
नशीब होय.
म्हणजे की कसं आहे,
आणि ती बाबासनी हाला येत नाही, आई एकटीच असते.
होय की अहो, होय की, लय महत्वाचा विषय.
मी आम्ही खाली.
आणि कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत होय,
तीन दिवस झाले इथं घरात आहे.
हा.
हा, आम्हाला वाटलं गेला असेल बाहेर कुठलं गाव, हुडाकलं गावलाच नाही काल.
अरे बापरे, म्हणजे हा हा नाही नाही, कुठेतरी अडगळीत जाऊन बसला असेल हो,
हा
बसलं हा.
नाही इथंच.
त्यामुळे दिसला नाही. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा विषय, तीन दिवस नाग जातीचा हा विषारी साप घरामध्ये असून त्यांना सुदैवाची चांगली गोष्ट की
हा.
हं, नाही.
काय दागाफटका झाला नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट ती. कारण कसं आहे की
अहो
हा.
हम्म
हॅलो
हिथं मी झोपली आणि हिथं दिसलं बघा ह्याच्या खाली.
अरे बापरे,
हॅलो.
हा, आणि तिथं मालक झोपलो होतो आमचं.
होय की होय की, म्हणजे प्राणी स्वतःहून दागाफटका करत नाही, तर आपण त्याला काहीतरी इजा इजा केली तर साप चावू शकतो.
हा हा हा.
चला बघूया आतमध्ये.
बुट असं तुमचा
नाही कशाला बघूया, विषारी असला तर माघारी येऊन बोट घातलेला बरा पडेल. तर नमस्कार मित्रांनो, बघा Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा रेवणगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर एका राहत त्या
अहो, कुठं गेलं घरातलं?
आहे की कोपऱ्यात
त्या राहत्या घरामध्ये तर एक त्यांना साप दिसला होता.
खाली बरं आहे.
तर आता आपण बघूया कोणताही बघूया, एकच मिनिट थांबा.
हाय हाय. लांब हात आहे.
अच्छा, नाग आहे राव,
हो, ते आई म्हणली ती खोडी काढली होती मागल्या दोन दिवसात.
नाग आहे नाग आहे. मला थोडासा दिसला एकदम, तेवढ्या मी सांगितलं तो नाग आहे.
हा.
तर थोडासा बेड पुढं वाढा आणि आपण त्याला घेऊया बाहेर, आणि बाहेर घेऊन सुरक्षित पकडूया, काय काळजी करू नका. बेड थोडा तिकडं वाढा, तुम्हाला सांगतो.
ते पहिलं.
ते पत्र्याच्या ह्या साईडला म्हणजे बेड थोडासा वाढा. जड आहे कसा बेड,
बेड जड असणार, सामान आहे माझं. सामान आहे
सामान आहे वे, मग जरा दोघा तिघांना धरायला लागतोय काय बघा, कारण जड आहे म्हणल्यावर थोडंसं लय राहिलं मला तिथं
हे
मागच वाढा.
उभा राहता यावं असं.
इकडे वळायचं.
हम्म
हे धर, उचल.
हो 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 हो, थोडा अजून जाऊ द्या, हा थोडं जाऊ द्या, बस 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 बस, चक्कर झालं मला, काय अडचण नाही. तर बघा मित्रांनो, थोडासा बेड आपण हलवलेला आहे आणि एकदम कोपऱ्यात आपल्याला तो साप आता दिसणार आहे. तर तुम्हाला दिसतोय का बघा. तर हा आहे इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा, म्हणजेच भारतीय नाग आहे. आणि या सापापासून बऱ्यापैकी माणसांना धोका होत असतो, तर आपल्याला दिसतोय.
होय होय.
तर बघा मित्रांनो की याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. आणि राहत्या घरात तो क कशा प्रकारे एका कोपऱ्यात जाऊन बसलाय बघा.
हम्म.
जर समजा त्यांनी
दोन तीन दोन तीन दिवस दिवस आहे वाटतं.
आता हे
हो.
हो.
बापरे बाप, म्हणजे तुमचं खरंच नशीब चांगलं आहे.
याची हो.
नशीब नव्ह आणि ती बाबासनी हाला येत नाही, आई एकटीच असते.
म्हणजे की कसं आहे, होय की अहो, होय की, लय महत्वाचा विषय.
मी आम्ही खाल्ले.
आणि कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत आपला त्याला धक्का लागत नाही तोपर्यंत कुठला साप आपल्याला चावत
हम्म.
नाही.
नसतो. त्यामुळे एक प्लस पॉईंट आपल्याकडे असतोय की त्या सापाला मारायची काही गरज नाही.
आहे का पहिला मोठा?
दांडगाय
हम्म, दांडगाय दांडगाय.
मोठा आहे.
तर त्याला आपण आता बाहेर घेऊया
मोठा आहे.
हम्म.
आणि बाहेर घेऊन सुरक्षित पकडूया, काय अडचण नाही.
नाही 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 विषय नाही.
घाबरू नका आता, काय मी आलोय म्हणतो काय टेन्शन घ्यायचं नाही. हा
तुमचा बुडू
अहो ते दोन
घ्या,
घालूया.
दिवस झाले, दोन दिवस झाले इथं आहे.
आडवा पकडा फक्त बोट फक्त. हा असं जसं आहे तसं, जसं आहे तसंच.
बुडू घालूया तुमचा.
हा राहू द्या, बोटाची गरज नाही. तर बघा मित्रांनो, आपण त्याला अशा पद्धतीनं बाहेर घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा की तो
मोठा आहे, बारका नाही हो.
मला ते बार
पळण्याचा प्रयत्न लागलाय करायला.
आई शपथ.
थांबा, त्याला बाहेर घेतो थोडं. तर बघा मित्रांनो की आता हा घाबरू नका, घाबरू नका, पहिली पहिली गोष्ट घाबरू नका.
हाय हाय. हम्म.
तर बघा स्पॅक्टिकल
अहो
असा धरू का असं धरू?
कोबरा आहे आणि त्याच्या फण्याच्या पाठीमागं मोडी लिपीतला दहाचा अंक असतो, म्हणून याला स्पॅक्टिकल कोबरा म्हणलं जातं.
अशीच पुढे काढली ते बघा.
तर बघा त्यानं फणी वगैरे दाखवली आपल्याला. आपण काय करतोय, त्याच्या समोर असं हात हलवतोय, म्हणून त्या हाताकडे बघून ते फणी दाखवतोय.
हम्म. काढ.
बघा
आहे का
अंगणात बघा असंच होतं बघा परवाची.
जोपर्यंत त्याला आपल्यापासून धोका वाटत नाही तोपर्यंत तो असा फणा वगैरे दाखवत नसतो. तर बघू शकताय कशा प्रकारे तो दिसतोय.
शूटिंग?
तर सरासरी बघा तीन साडेतीन फूट वाढत असतो, चार चार फूट पर्यंत,
मोबाईल घे की.
मग
आणि अधिकतम लांबी त्याची सहा फूट आहे.
तीन दिवस झाले इथं घरात आहे.
होय,
हां,
हा आम्हाला वाटलं गेला असेल बाहेर कुठलं गाव, घोडाकलं गावलाच नाही काल.
अरे बापरे, म्हणजे हा हा नाही नाही कुठेतरी अडगळीत जाऊन बसला असेल हो,
बसलं.
हा
हां
नाही इथंच.
त्यामुळे दिसला नाही. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा विषय, तीन दिवस नागजातीचा हा विषारी साप घरामध्ये असून त्यांना सुदैवाची चांगली गोष्ट की
हा
हम्म, नाही
काय दागाफटका झाला नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट ती. कारण कसं आहे की
अहो
हां.
हम्म
हॅलो
हिथं मी झोपली आणि हिथं दिसलं बघा ह्याच्या खाली.
अरे बापरे,
हॅलो,
हा आणि तिथं मालक झोपलं होतं आमचं.
होय की होय की, म्हणजे प्राणी स्वतःहून दागाफटका करत नाही, तर आपण त्याला काहीतरी इजा इजा केली तर साप चावू शकतो, लक्षात घ्या.
हा हा हा
चांगली गोष्ट आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही सहकार्य केलेलं आहे, तुमचं मनापासून धन्यवाद.
हम्म
बघा, कारण एक एक जीव आपल्यासाठी महत्वाचा
मी
तेच की
असतो.
पुन्हा गणेशकडनं फोन नंबर घेतला तुमचा
होय.
हा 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 बर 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 चालतंय, काय काळजी करू नका.
म्हणलं.
रात्रीच्या किती जरी वाजता मला फोन केला तर मी
हा
हां.
हजर असतोय, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही.
बर बर.
बघा मित्रांनो, आपण त्याला मारू नका, हा महत्वाचं तेच आहे ना.
आमचं पोर म्हणलं मारू नका म्हणलं. हा
उचला की व्हॉट्सअप, उचला की जरा.
आपण पण ते.
गप बाळा सोन्यात, हा जायचं आपल्याला खाली. Okay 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 हा
लांब का पाय बघून
तसा
आता ते वर येत नाही. तर बघा मित्रांनो, आपण त्याला सुरक्षित पकडलाय.
हा.
आणि बघा, प्रशिक्षण असल्याशिवाय कोणी सापांना असं डायरेक्ट पकडण्याचा प्रयत्न करायचा नसतो, कारण विषारी साप कुठला आहे, बिनविषारी साप कुठला आहे ते अगोदर आपल्याला माहीत पाहिजेत. तर बघा मित्रांनो, रात्रीचे दहा वाजून वीस मिनिटं झालेली आहेत
धरलंय बघा.
हम्म.
आणि त्यावेळेला आपण येऊन दादांनी सहकार्य केलं. तर दादा, नाव सांगा तुमचं. फोन
मग अर्जुन मुळीक.
अर्जुन मुळीक यांनी कॉल केलता बघा. आणि घर घर कोणाचं तुमचं आहे?
हां.
नाही, घरांचा आहे.
नाही,
आम्ही गावात खाली खालनं फोन आणता ये दुकानाकडनं जावं म्हणून ही
आमचा.
बर
एकटे
आमचं कोणच नाही बघा घरात इथं, आम्ही दोघं
बर बर हा हा
इथं कोण दोघं जायते
जायचं
आपली
ही.
बर बर.
दुकानाकडे आहे ती.
आणि
ही दुकान आहेत पोरं.
शशिकांत थांबे त्यांनी फोन केलता हो मग.
घर मालकाचं नाव काय?
शशिकांत हंबीर ते.
बर बर बर. शशिकांत हंबीरकर यांचं मनापासून धन्यवाद.
साप कुठला आहे? कोबरा आहे. कोबरा.
बघा, याचं इंग्रजी नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीमध्ये नाग, हिंदीमध्ये घेवन आणि शास्त्रीय भाषेमध्ये नाजा नाजा अशी चार नावं याची असतात.
हं. आताशी बारका आहे हा?
बारकं म्हणजे हाय मिडियम आहे. चालतंय, धन्यवाद.
चल.
चला,
होय.
हा, ही हीच होता बघ, अंगणात बी होता आणि ते घरात बी हीच होता.
हो हो, ठीक आहे.
ओके.
हा. मी काय.
धरला म्हणा. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला रेवणगाव या ठिकाणी पकडलेला स्पेक्टिकल कोबरा, तर कशा पद्धतीनं सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये जातोय बघा. खूपच सुंदरपणे आपण त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.